दोन मोटरसायकलची समोरासमोर धडक होत घडलेल्या अपघातात दोघांचा मृत्यू झाल्याची घटना सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग 52वर Kannad तालुक्यातील कालीमठ फाटा येथे 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजेच्या दरम्यान घडली. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पिशोर येथील जुनेद अहमद शेख वय 35 वर्षे हा Kannad येथून दुचाकी क्रमांक MH 20 DX 8361ने चाळीसगाव येथे त्याच्या बहिणीला भेटण्यासाठी जात असताना कालीमठ फाटा येथे तेलवाडी येथील सकरू रामचंद्र राठोड वय 55 वर्षे कालीमठ चौफुलीवर दुचाकी क्रमांक MH 20 FH 1586 या HF deluxe वाहनावर Kannadच्या दिशेने येत असताना दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातात दोघेही दुचाकीस्वार जखमी झाले. अपघातग्रस्तांना Kannad ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपेश माटे यांनी दोघांना तपासून मृत घोषित केले. दोघांच्या प्रेताचे शवविच्छेदन करून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या प्रकरणात Kannad ग्रामीण पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार धीरज चव्हाण हे करीत आहेत.